बुवांना जपलं नाही कारण बुवा असा काय नाच्या बुवा आजचा हा होता की ना नाच्या. आता जुनी हे जुनी गाणी बुवा तुमची लायकीच नाही, माझी तुम्ही लायकी काढूच नका. हा बरोबर आहे, तुम्हीच म्हटलं तेव्हा तरी केलं होतं काय. अहो जाओ मध्ये बारी केली, शक्ती तुऱ्याचा मान, बुवांचा मान सन्मान राखून बारी केली होय की नाही. पण बुवा आल्याला लाल झाले, अरे झेपलं नाही एवढी ताला सुरात हा मंत्रमुग्ध करणारी बारी होती की नाही. बुवांना झेपलं नाही कारण बुवा असा काय नाच्या बुवा आजचा हा होता की ना नाच्या. आणि म्हणून आज एका बाजून घेणार कडे कडे आणि एकच आलाप, पूर्ण बारीवर एकच आलाप घेतला बुवाने. बुवा आता एक आलाप मारतो, तेवढा पुढच्या बारीला मारून दाखवा मग मानेल. आणि मला म्हणतो भरपूर पावसाळे लागतील बुवा, पावसात तू वाहून गेलास कधी भरता, आता अरे तुझ्यावर तू आलायस म्हणजे मी पण येणार. म्हणून भविष्य तुझे वर्तविणारा माझ्यासारखा वायकी पाहिजे बुवा. बुवा तुझ्या आधी लायकी नाही आणि येड धावा बोलला मला, ऐकलं ना? कुठल्या शास्त्रात येड धावा आहे हो? हा शास्त्र आधारे आपण शक्तीतुरा सादर करतो ना. येड धावा बुवा पुढच्या बारीत ना कुठल्या शास्त्रात आहे, कुठल्या तुझ्या ग्रंथात आहे, तो ग्रंथ घेऊन ये बुवा. हा भविष्य तुझे वर्तविणारा माझ्यासारखा वायकी पाहिजे बुवा. तुझे जीवन घडवील असा एक नायकी पाहिजे, मंत्रमुग्ध करील सभेला अशी ते गायकी पाहिजे. याने तर माणसाला पळवून लावलं, काय मंत्रमुग्ध गायकी करणार बुवा. आणि म्हणून मंत्रमुग्ध करील सभेला अशी ते गायकी पाहिजे, आणि ते तुझ्याने जमणार नाही माळकर बुवा, कारण तेवढी तुझी लायकी पाहिजे.
आणि आता बघा, तुम्ही फक्त मोजत राहा मंडळी. आज बुवा बुवा मला गाण्याचे शास्त्र शिकवतात. मंडळी, यांच्या गाण्याला मी काट दिली, काट दिली, चाल दिली, गवळणीला का चाल दिली. याने माझ्या एका तरी चालीत काट किंवा चाल दिली काय? आणि म्हणतात जुनी, हे जुनी गाणी. बुवा तुमची लायकीच नाही माझी, तुम्ही लायकी काढूच नका.
बुवाने शेण खाल्लंय, शेण खाल्लंय.
हा बरोबर आहे, तुम्हीच म्हटलं ते बरं झालं. हा बुवाने लायकी काढली, येड जाऊ म्हटलं तिथं बुवाने काय ते माती खाल्ली आहे.
माती खाल्ली, माती.
हा आणि शेण पण खाल्लंय. त्यामुळे आता बघा, एका बाजूनं बुवा सुपडा शाप साफ करणार फक्त. उद्या आज झोप लागणार नाही बुवांना. मी एकदम आरामात झोपणार, बुवाला आज झोप लागणार नाही आहे. आणि म्हणून पुरे झाली बुवा वायकी. ए पोरं हॅलो, पुरे झाली बुवा वायकी, कळली तुझी मला लायकी. पुरे झाली बुवा वायकी, कळली तुझी मला लायकी. अरे जनाना मनाची धरावी थोडी, रणात गाताना गायकी. ये जनाना मनाची धरावी थोडी, रणात गाताना गायकी. जनाना मनाची धरावी थोडी, रणात गाताना गायकी. जनाना मनाची धरावी थोडी, रणात गाताना गायकी. पुरे झाली बुवा वायकी, कळली तुझी मला लायकी. जनाना मनाची धरावी जोडी, रणात गाताना गायकी. अरे जनाना मनाची धरावी जोडी, रणात गाताना गायकी. जनाना मनाची धरावी जोडी, रणात गाताना गायकी. जनाना मनाची धरावी जोडी, रणात गाताना गायकी. तोर कल्लेचा धरून आला, आला रणामधी,
आला रणामधी, आला रणामधी.
तुझी कळली शाहीरगिरी साऱ्या जनामधी,
साऱ्या जनामधी, साऱ्या जनामधी.
माय माऊली समोर हायती, कशी कशी कसर मुळीच नायकी.
हायती. नायकी.
जनाना मनाची धरावी जोडी, रणात गाताना गायकी. जनाना मनाची धरावी जोडी, रणात गाताना गायकी.
जनाना मनाची धरावी जोडी, रणात गाताना गायकी. जनाना मनाची धरावी जोडी, रणात गाताना गायकी.
काय म्हणतात, पहिल्या बारीत येऊन म्हणतो माकड आपलीच लाल जसा हा माकड म्हणतो आपलीच लाल जशी लाल. मी लाल केली का हो, तुम्ही सांगा. सिंपल बारी केली. मला तर वाटलं नाही बुवांना मी कुठं काय वावगं बोललोय. ते जास्त उलट बोलले, ते बोलले ते मी सांगितलं आणि बुवा म्हणतो लाड, आणि परत बोकड पण म्हणले. हा आता या कोंबडीला कसा सोलतो ना तो बघा. हा आणि बुवा म्हणतात काय, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी. खालचं वाजवून खालचं माहितीये, अरे किती वेळा तुझ्यासाठी तुझ्यासाठी. हा म्हणतात बुवा म्हणतात काय, तुझ्यासाठी करू का ताट. अरे ताट करू कोणाचं काम, तू आज स्त्री आहे मी पुरुष आहे, ताट करायचं काम माझं आहे बुवा. हा काय बोलतात बुवा बाकी. हा म्हणून अरे पान पडता आभाळ फाटला म्हणून पळतो भित्रा ससा, पान पडता आभाळ फाटला म्हणून पळतो भित्रा ससा, तसा बुवा हा उड्या मारतो नाशिवंत याला म्हणू कसा. शास्त्र पुराण याला काहीच कळेना. बुवाने काय टोलपा गायला म्हणे काहीतरी स्टेअरिंग धरणार नाही. हा कुठल्या गीतेत आहे किंवा शास्त्रात आहे बुवा? दांडा धर म्हणतो का, दांड्याचा आणि याचा काय संबंध? हा शास्त्र पुराण याला काहीच कळेना, फुका ओरडून सुकवी घसा. शास्त्र पुराण काही कळेना, फुका ओरडून सुकवी घसा, आणि ओळा कडबा खाऊन डुरकतो, अरे हा बादव्यातील बैल जसा. बोलायचं तेवढं घेतलंच बोलून, बोलायचं तेवढं घेतलंच बोलून, आता तुझी ठेवतो अब्रू खोलून, करणार नाही माफ. ओ माळकर बुवा, आता कुठेही बोलवा तुम्ही मला, करणार नाही माफ, तुला करणार नाही माफ. आज साफ सुपडा साफ करून टाकणार. करून सुपडा साफ तुझा करीन सुपडा साफ, करीन सुपडा साफ तुझा करीन सुपडा साफ,
करीन सुपडा साफ, तुझा करीन सुपडा साफ, करीन सुपडा साफ, तुझा करीन सुपडा साफ.
बोलायचं तेवढं घेतलंच बोलून, हा बोलायचं तेवढं घेतलंच बोलून, आता तुझी ठेवतो. अरे करणार नाही माफ, तुला करणार नाही माफ.
करीन तुकडाचा, करीन तुकडाचा, करीन तुकडाचा, करीन तुकडाचा. बुवाने हा सगळा एरिया म्हणून काढला असेल ना, गोल गोल फिरून. हा काय बुवा, म्हणून काय म्हणायचं आहे, तुशाना 23 वर्षाचे गायक आहेत, 23 वर्षाचा अनुभव आहे. मला म्हणतात पावसाळे मोजायला लागतील बुवा, म्हणून म्हणतोय तुशाना. हे दादा खुश ना? बुवा बोलले हा, मी माझा मित्र बोललाय चाला काढा नाही तर आम्ही जाऊ, तुला काय जाऊ देणार नाही. हा तुशाना माळकर बुवा तू दिसला ना, तुशाना किती दिसला ना, लगबग लगबग बारीच अंगा भरस बेत घालतो पिंगा, पिंगा घालत होता ना. हा लगबग लगबग बारीच अंगा भरस बेत घालतो पिंगा, होऊनी अवताना तुझ्याना किती दिसला ना, तुझ्याना किती दिसला ना,
किती दिसला ना, किती दिसला ना.
लगबग लगबग बारीच अंगा भरस बेत घालतो पिंगा, लगबग लगबग बारीच अंगा भरस बेत घालतो पिंगा, होऊनी अवताना.
किती दिसला ना, किती दिसला ना.
कला गुणांनी झाला तुझे शाहीर, गुरुजनांनी दिला तुला आहेर,
गुरुजनांनी दिला तुला आहेर, गुरुजनांनी दिला तुला आहेर.
ज्ञानीवंतांचं असता तुझं माहेर, अडराणी का फिरशी असा बाहेर,
बाहेर.
रसिक श्रोत्यांनी दिली प्रसिद्धी म्हणून डोळ्यावर चढली का रसिक प्रेक्षकांनी दिली प्रस्तुती, म्हणून डोळ्यावर चढली कस्तुरी, समजून न्या तू स्वतःला. आयांश रोहित गुरव यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आले. त्याचप्रमाणे हर्षिल पुजारी यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आले. धन्यवाद. आणि बुवा अजून एक ठोका घ्या. अरे सावध हो नागेशा सभेमध्ये अक्कल तुझी कळली बुवा. अरे शाहिराचं पोरग आहे, आलं बाजूला. अरे सावध सावध हो नागेशा सभेमध्ये अक्कल तुझी कळली माळकर बुवा. बुवा म्हणतात स्केल, हा स्केल मला लय लागला बुवा. मी मंडळी स्केल मध्ये गायलो की नाही सांगा. हा हे माझे संगीतकार सांगतील. हा बुवा इकडे गोल गोल फिरतो आणि इकडे संगीतकार बिचारे कंटाळले असतील. हा ते म्हणे पैसे देऊ नको पण आम्ही तुझ्याकडे येत नाही. आणि म्हणून सावध हो नागेशा सभेमध्ये अक्कल तुझी कळली बुवा. आणि माझ्या विषयाची जोड करताना मानकार तुझी वळली. बुवा म्हणतात हातविल्यात झालेली बारी, त्या बारीचा विषय इकडे काढायचा नाही. बुवा बरोबर की नाही हे पण तुम्ही सांगितलं नाही. मग आता जाहीर करा ते उत्तर फुटलं. आता इथे येऊन जाहीर करा बुवा की ते उत्तर फुटलं, मान्य करायची तुमची जी मला बोला ती लायकी नाही आहे म्हणून. अरे सावध हो नागेशा सभेमध्ये अक्कल तुझी कळली आणि माझ्या विषयाची जोड करताना मानकार तुझी वळली. वांज्या म्हैशीची धार काढायला तुला नाही कळली. अरे वांज्या म्हैशीची धार काढायला तुला नाही कळली आणि बरी पडली गाठ आधी मावळून घेतली बाई माझ्या कचाट्यात गवळी. बघा आता बुवा, नितीन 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 गोसावी, नितीन गोसावी, गोसावी नवीन, आता काय काय गोसावी कुठं कुठं लागतो तो बघा. हर्षिल तुझ्या मतीन तेजाच्या या भीतीन, हर्षिल तुझ्या मतीन तेजाच्या या भीतीन. अरे ते नेमका तुझ्याच माग, नेमका तुझ्याच माग, अरे हा घोडा लावल नितीन.
हर्षिल तुझ्या मतीनं तेजाच्या या भीतीनं, हर्षिल तुझ्या मतीनं तेजाच्या या भीतीनं.
नेमका तुझ्याच माग, नेमका तुझ्याच माग, अरे घोडा लावल नितीन.
हर्षिल तुझ्या मतीनं तेजाच्या या भीतीनं, हर्षिल तुझ्या मतीनं तेजाच्या या भीतीनं.
बांधून आलो चंग करण्याचा आज संग, पण मी येता समोरी उडला तुझा करंग,
उडला तुझा करंग, उडला तुझा करंग.
बांधून आलो चंग करण्याचा आज संग, पण मी येता समोरी उडला तुझा करंग,
उडला तुझा करंग, उडला तुझा करंग.
ऐकून घे गुमान, ऐकून घे गुमान, सांगतो जवळ तुझीन.
हर्षिल तुझ्या मतीनं तेजाच्या या भीतीनं,
नेमका तुझ्याच माग, नेमका तुझ्याच माग, घोडा लावल नितीन.
तुझ्या मतीनं तेजाच्या या भीतीनं.
मांडील तुझ्या वतीनं देशाच्या या भीतीनं.
आणि म्हणून बुवा अजून सांगतोय बघा, अरे तोंड वाकडं करू नको, सल्ला माझा हसून तू घे. तोंड वाकडं करू नको, सल्ला माझा हसून तू घे. बोल माझे वेड्या तू काळजावर ठसून घे. भले ही लहान आहे, भले मला 3 वर्ष झाले या गायकीत येऊन, तुम्हाला झाले असेल 25 वर्ष. म्हणून काय म्हणतो, तोंड वाकडं करू नको, सल्ला माझा हसून तू घे. बोल माझे वेड्या तू काळजावर ठसून घे. लाचारीच जिन तुझ. उमेश दादा गुरव कात्रादेवी वाडी यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आलं, धन्यवाद दादा. लाचारीच जिन तुझं बघ कसं उधळून जाईल. अरे बुवा लाचारीच जिन तुझं बघ कसं उधळून जाईल. एका या गोसाव्याच्या मांडीवर तू बसून घे. अरे किती उडशील आणि फडफडशील या नशेवर दांडीवर. ते दांडे बिंडे आहेत ना गाडीचे, ते बुवा सोडून द्या, ते तुमचं काम नाही. रिक्षा आहे तेवढी बस. हा, अरे किती उडशील आणि फडफडशील या नशेवर दांडीवर. अरे ये ना गड्या मी तुला शिकवितो बस माझ्या मांडीवर. ये ना गड्या मी तुला शिकवितो बस माझ्या मांडीवर. हा,
ये ना गड्या मी तुला शिकवतो बस माझ्या मांडीवर. ये ना गड्या मी तुला शिकवतो बस माझ्या मांडीवर.
तुझ तुलाच नाही ठाऊकाला कशाला,
ठाऊकाला कशाला, ठाऊकाला कशाला.
तुझी वागणूक ठरते कारण या जगताला,
कारण जगाला, कारण जगाला.
इकडं तिकडं फिरू नको रायका पांदीवर, इकडं तिकडं फिरू नको रायका पांडीवर. अरे ये ना गड्या मी तुला शिकवितो बस माझ्या मांडीवर. ये ना गड्या मी तुला शिकवितो बस माझ्या मांडीवर.
ये ना गड्या मी तुला शिकवतो बस माझ्या मांडीवर. ये ना गड्या मी तुला शिकवतो बस माझ्या मांडीवर.
बस बुवांना डोस बस काय की अजून एखादा देऊ? हा एक हवाय. अरे मैं समझता था ये बुआ कुछ करके बताएगा कमाल, मगर इससे अच्छा नाचते हैं बोरी बंदर के हमाल. बसा. मैं समझता था ये बुआ कुछ करके बताएगा कमाल, मगर इससे अच्छे नाचते हैं बोरी बंदर के हमाल. मैं समझता ये कोई होगा बड़ा सरदार, अरे मैं समझता था ये कोई होगा बड़ा सरदार, मगर ये तो निकला हमारा मुंबई का पांडू हवालदार. माझ्या समोर येऊन लागली बोलाया धाकाने. त्याला वाटलं मी नवीन धाकाने बोलत होते, बघितलं ना. आता येऊन दोन्ही बारीत बुवा एक मात्र कॉमन होतं. बुवा आता येऊन असं बोलतील, माझं बोलणं बुवानीच आधी बोलून टाकलं. म्हणजे किती अंतर्यामी आहेत बुवा. बघा, माझ्या समोर येऊन लागली बोलाया धाकाने. आता मावळुंग्यापर्यंत, अगदी इथून वाघोटन पासून मावळुंग्यापर्यंत हिला इथून पाठवतो आज नकट्या नाकाने, हिला इथून पाठवतो आज नकट्या नाकाने. हा
पाठवतो नकट्या नाकान, आता इथून पाठवतो नकट्या नाकान.
माझ्या समोर येऊन लागली बोलाया धाकाने. हा माझ्या समोर येऊन लागली बोलाया धाकाने, हिला इथून पाठवतो आज नकट्या नाकाने, हिला इथून पाठवतो आज नकट्या नाकाने. आज या ठिकाणी गुरव परिवाराने आम्हाला आमंत्रण.